नमस्कार मित्रांनो, आता सर्व शेतकरी नमो किसान शेतकरी योजनेच्या चौथ्या हप्त्याच्या प्रतीक्षेत आहेत. कारण की मित्रांनो, मागील हप्ता हे खूपच दिवसांअगोदर दिला होता, त्या कारणाने सर्व शेतकरी या हप्त्याच्या प्रतीक्षेत आहे व सरकारने निर्णय देखील घेतलेला आहे की हा हप्ता कधी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा केला जाणार. तर मित्रांनो, माहितीनुसार आपण तुम्हाला संपूर्ण माहिती सांगणार आहोत. त्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. चला तर मग मित्रांनो, मोबाईलच्या स्क्रीनवरती जाऊया व पाहूया की हा हप्ता कधी येणार आहे. तर या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता, कधी मिळणार नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता. नमो शेतकरी महासन्मान निधी योजना ही पी एम किसान योजनेच्या धर्तीवरती सुरू करण्यात आलेली आहे. या योजनेअंतर्गत महाराष्ट्रातील पी एम किसानच्या पात्र शेतकऱ्यांना दरवर्षी अतिरिक्त सहा हजार रुपये दिले जातात. याचे तीन हप्ते मित्रांनो आता जमा झालेले आहेत शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये, परंतु एका हप्त्याची शेतकरी आतुरतेने वाट पाहत आहेत. तो हप्ता कधी येणार आहे हे आपण माहिती जाणून घेणार आहोत. या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता, हे पैसे दोन हजार रुपयांचा एक हप्ता याप्रमाणे दिले जातात. म्हणजेच नमो शेतकरीचे सहा हजार रुपये हे किसानचे सहा हजार असे मित्रांनो एकूण वर्षाला बारा हजार रुपये मिळणार आहेत. कारण की प्रत्येक वर्षी मित्रांनो या पी एम किसानचे सहा हजार रुपये शेतकऱ्यांच्या खाता खात्यामध्ये येतात. तसेच नमो शेतकरी योजनेचे देखील सहा हजार रुपये शेतकऱ्यांच्या पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये येत असतात. यामुळे शेतकरी पुढील हप्त्याची वाट पाहत आहेत. या दरम्यान ऑक्टोबर महिन्यात राज्याच्या विधानसभा निवडणुकीचा थरार रंगणार असल्याने या निवडणुकीची आचारसंहिता जाहीर होण्या अगोदरच नमो शेतकरी योजनेचा पुढील हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होणार असल्याची माहिती समोर आली आहे. कारण की मित्रांनो, म्हणजेच विधानसभा निवडणुकीचे टायमिंग साधण्याचा प्रयत्न वर्तमान शिंदे सरकारकडून सुरू आहे. आगामी विधानसभा निवडणुकांची लवकरच भारतीय निवडणूक आयोगाच्या माध्यमातून घोषणा होणार आहे आणि आचारसंहिता सुरू होणार आहे. दरम्यान ही आचारसंहिता सुरू होण्याअगोदरच शेतकऱ्यांना खुश करण्यासाठी वेगवेगळे निर्णय घेतले जात आहेत. जसे की पीक विमा असेल, गॅस सिलेंडरबाबत निर्णय असतील, लाडकी बहीण योजनेअंतर्गत निर्णय असतील, हे निर्णय सर्व होत आहेत. नमो शेतकरी किसान योजनेचा पुढील हप्ता देखील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात लवकरच दिला जाणार आहे. ऑगस्ट महिन्याच्या अखेरपर्यंत नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होऊ शकतो अशी आशा व्यक्त केली जात आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी सविस्तर जी आर होता, तुम्हाला माहिती मिळाली असेल, संपूर्ण माहिती मित्रांनो सांगितली आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करून सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, लवकरच हा हप्ता ऑक ऑक आता जो मित्रांनो ऑगस्ट महिना चालू आहे त्या महिन्यातच मित्रांनो हा हप्ता दिला जाणार आहे. तर मित्रांनो, भेटूयात पुढील एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.